आपल्यासोबत भाजपचे जिल्हा अध्यक्ष Kishore Shitole आहेत. भाऊ, महापौर पदाची आता तुमच्याकडे एक तर मोठा प्रश्न आहे की कुणाला करायचं, कारण 57 जागा म्हणजे बहुमत तुमच्याकडे आहे, एक जागा कमी आहे. महापौर भाजपचा होणार निश्चित आहे, पण आता गटनेता कधी निवडला जाणार आहे?
नमस्कार. आज आम्ही छत्रपती संभाजीनगरची कोर टीम आमची आज बैठक आहे आणि त्यामध्ये आम्ही गटनेत्याची निवड या विषयावर चर्चा करणार आहोत आणि ते नाव आम्ही ठरवून प्रदेशाकडे पाठवू. आम्हाला नावं पाठवायची आणि मग प्रदेशाकडून आम्हाला अंतिम आदेश हा आम्हाला आज येईल.
साधारण गटनेता किती दिवसात निवडला जाणार आहे?
मला वाटतं मंगळवारपर्यंत आम्ही प्रक्रिया पूर्ण करू. म्हणजे सगळे आत्ता नगरसेवकांच्या तर सगळे फॉर्म भरणं आणि हे सगळं तयार आहे आमचं. फक्त गटनेत्याचा विषय जो आहे तो आज आम्ही त्या नावांवर चर्चा करू आणि आमच्या पसंतीची प्राधान्याची नावं प्रदेशाकडे आम्ही पाठवू.
हो, तुमच्याकडे 57 उमेदवार आहेत, म्हणजे सर्वसाधारण महापौरपद सुटलंय, त्याच्यामुळे 57 जणांना इच्छा आहे की महापौर आपण झालं पाहिजे. परंतु आता किती नावं आहेत तुमच्याकडे असे की ते महापौर पदासाठी उत्सुक आहेत किंवा ते महापौर होऊ शकतात, अशी निवड काही झाली आहे का?
एक खरं म्हणजे सर्वसाधारण गट म्हटल्यानंतर सगळेच जण येतात, पण आपल्याला संविधानाने जसं सांगितलंय त्याप्रमाणे आपल्याला या याच्यामध्ये आत्ता आमच्याकडे 12 नावं आमच्याकडे सर्वसाधारण गटामध्ये आहेत आणि एकापेक्षा एक नावं अतिशय सक्षम असे या जागेसाठी आहेत आणि त्यातलं चांगलं नाव आम्ही शहरासाठी निवडणार आहोत.
जेव्हा महापालिकेच्या निवडणुका घोषित झाल्या आणि तुम्ही उमेदवार जाहीर केले, त्यावेळेस काही प्रभागामध्ये ज्या जागा सर्वसाधारणसाठी होत्या त्या ठिकाणी तुम्ही ओबीसी उमेदवार दिले आणि त्या ठिकाणी मराठा उत्सुक उमेदवार होता पण ओबीसी दिले. परंतु आता कुठेतरी दबक्या आवाजात एक चर्चा होते की मागणी होते की सर्वसाधारण देताना किमान मराठा समाजाचा महापौर या ठिकाणी असावा, अशी एक भाजपमध्येच एक चर्चा आहे.
खरं आहे, म्हणजे ज्या गटाची जागा आहे त्या गटालाच द्यायचं असं पहिल्यापासून तत्व होतं, पण तिकीट वाटपाच्या वेळेला काही ओढाताण झाली, त्याच्यामध्ये काही इलेक्टिव्ह मेरिटचाही विषय होता आणि अशा वेळेला ओपनच्या जागेवर इतर गटातली उमेदवार आम्ही दिले तर त्याचा रोष पार्टीमध्ये आहेच आहे. तो एक आमच्यावर सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं मागणं आहेच आहे. त्यामुळे ज्या गटातला आत्ता सर्वसाधारण गटातलं जे महापौरपद आहे त्यालाच देणं याला आमचं प्राधान्य राहील.
साधारणतः आता 12 जण नावं तुमच्या समोर आहेत, हे 12 नावं नेमके कोणते सांगता येतील का?
आणि ती सर्वश्रुत आहेत, म्हणजे आत्ता विजय अवताडे आहेत, राजगौरव वानखेडे आहे, शिवाजी दांडगे आहे, समीर राजूरकर आहे, महेश माळवतकर आहेत, रामेश्वर भादवे आहे, सुरेंद्र कुलकर्णी आहेत, अशी सगळी सर्वसाधारण गटातली सक्षम नावं आहेत ही सगळी. आणि ते प्रत्येकजण त्यामध्ये कुणी 2 टर्म झाल्यात, कुणाच्या 3 टर्म झाल्यात, कुणाची 1 टर्म झालेली आहे आणि महानगरपालिकेचा अभ्यास असलेली ही सगळी मंडळी आहे. त्याच्यामुळे खरोखर आमच्या टीम पुढे पण एक आव्हान असणार आहे की हे योग्य नाव त्यातलंच पुन्हा एक नाव काढणं आणि त्यांना महापौरपदी बसवणं.
नक्कीच होते भाजपचे जिल्हाध्यक्ष Kishore Shitole. आणि महापौर निवडताना आमच्याकडे 12 नाव आहेत आणि 12 नावापैकी साधारणतः सर्वसाधारण गटातून उमेदवार द्यायचा आहे, त्याच्यामुळे ते नाव निश्चित करण्यासाठी आज कोर कमिटीची बैठकही घेण्यात येणार आहे, अशी माहिती Kishore Shitole यांनी दिली. कॅमेरामॅन हर्षल निकमसह संजय सर्वोदय, TV 9 Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV 9 Marathi, एकमेव.